सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 11वा, श्लोक 12वा आणि ओवी क्रमांक 237 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्याद् भासस्तस्य महात्मनः. अर्थात जर द्युलोकात म्हणजेच आकाशात सहस्त्र सूर्यांची प्रभा एकाच वेळी उत्थित म्हणजे उत्पन्न होईल, तर ती प्रभा त्या महात्म्याच्या प्रभेच्या सारखी होईल. तिये अंग प्रभेचा देवा नवलाओ काई सया ऐसा सांगावा, कल्पांती एकोची मेळावा द्वादशादित्यांचा होय. राजा, त्या विश्वरूपाचे तेज कशासारखे होते म्हणून सांगू? प्रलयकाळी जसे द्वादश सूर्य एकत्र मिळतात, तैसे ते दिव्य सूर्य सहस्त्रवरी जरी उदय जती का एकेची अवसरी, तरीही तया तेजाची थोरी उपमू नये. तसे सहस्त्रावधी सूर्य जरी एकाच वेळेला उदय पावले, तरी त्यांच्यानेही त्या विश्वरूपाच्या तेजाची बरोबरी करवणार नाही. आघवयाची विजूंचा मेळावा कीजे आणि प्रळय अग्नीची सर्व सामग्री आणिजे, तेवींची दशकुही मेळविजे महातेजांचा. सर्व विजा एकत्र करून व प्रलयकाळच्या अग्नींची सर्व साहित्य जमवून व त्यात उदकापेक्षाही दसपट असे महातेज जर मिळविले, तरीही तिये अंगप्रभेचे निपाडे हे तेज काही काही होईल थोडे, आणि तया ऐसे कीर चोखडे त्रिशुद्धी नोहे. तर त्या विश्वरूपाच्या अंगच्या तेजाची काही थोडी बरोबरी होईल, परंतु त्याची अगदी बरोबरी तर खास होणार नाही. ऐसे महात्म्य या श्रीहरीचे सहज फांकतसे सर्वांगीचे तेज, ते मुनी कृपाजी मज दृश्य जाहले. असा श्रीहरीचा सहज महिमा आहे. त्याच्या विश्वरूपाचे तेज सर्वत्र पसरले होते, ते व्यासाच्या कृपेने माझे दृष्टीस पडले. श्लोक 13वा. तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकधा अपश्यद्देवदेवस्य शरीरे पांडवस्तथा. अर्थात त्यावेळी अर्जुन त्या देवाधिदेवाच्या शरीरात एकाच अवयवात स्थित असलेले सर्व जगत अनेक प्रकारे अत्यंत विभागलेले पाहता झाला. आणि तिये विश्वरूपी एकीकडे जग आघवे आपुलेनी पवाडे, जैसी महोदधी माझी बुडबुडे सिनाने दिसती. आणखी त्या विश्वरूपावर सर्व जग एका बाजूस दिसत होते, ज्याप्रमाणे समुद्राच्या पाण्यावर निरनिराळे बुडबुडे दृष्टीस पडतात. का आकाशी गंधर्व नगर, भूतळी पिपीलिका बांधे घर, नाना मेरुवरी सपुर परमाणू बैसले.
किंवा आकाशात ढगावर जसे गंधर्व नगर, पृथ्वीवर मुंग्यांचे वारूळ किंवा डोंगरावर बारीक मातीचे कण असतात. विश्व आघवेंची तया परी तया देव चक्रवर्तीची या शरीरी अर्जुन तिये अवसरी देखता जाहला. त्याप्रमाणे त्यावेळी त्या देवाधिदेव श्रीकृष्णाच्या शरीरावर अर्जुनाने हे सर्व जग पाहिले. श्लोक 14वा. ततस्विस्मयाविष्टो हृष्टरोमा धनंजयः प्रणम्य शिरसा देवं कृतांजलिरभाषत. अर्थात त्यानंतर तो अर्जुन विस्मयाने युक्त व ज्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले आहेत असा होऊन मस्तकाने देवाला प्रणाम करून ज्याने आपले हात जोडले आहेत असा तो त्याला बोलला. तेथ एक विश्व एक आपण ऐसे अळूमाळू होते जे दुजेपण तेही आटोनी गेले अंतःकरण विराले सहजा. तेव्हा विश्व वेगळे व आपण वेगळे असे जे थोडे द्वैत होते तेही नाहीसे होऊन अर्जुनाचे मनही सहज विरून गेले. आंतु आनंदाचे रे जाहले बाहेरी गात्रांचे बळ हरपोनी गेले अपादपांगुंतले पुलकांचले. अंतर्यामी आनंद उत्पन्न होऊन बाहेरील गात्रे ढिली पडली आणि पायापासून मस्तकापर्यंत रोमांच उभे राहिले. वार्षिये प्रथम दशे ओहळलया शैलांचे सर्वांग जैसे विरूढे कोमलांकुरी तैसे रोमांच जाहले. पावसाळ्याच्या सुरुवातीस पर्वतावरील सर्व मळ वाहून गेल्यावर जसे गवत उगवते त्याप्रमाणे अर्जुनाच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. शिवतला चंद्रकरी सोमकांतू द्रावो धरी तैसिया स्वेदकणिका शरीरी दाटलिया. चंद्रकिरणांचा स्पर्श झाल्यावर ज्याप्रमाणे चंद्रकांत मण्यास पाझर सुटतो त्याप्रमाणे अर्जुनाच्या शरीरावर घामाचे बिंदू आले. माझी सांपडलेनी आली कुळे जळावरी कमळ कळिका जेवी आंदोळे तेवी आतुलिया सुखोर्मीचेनी बळे बाहेरी कांपे. कमळाच्या कळीत भुंगा सापडला म्हणजे ती हेलकावते, त्याप्रमाणे अंतर्यामीच्या सुखाच्या लहरीने अर्जुनाचे शरीर कापू लागले. कर्पूर कर्दळीची गर्भपुटे उकलता कापुराचे नी कोंदाटे पुलिका गळती तेवी थेंबुटे नेत्रौनी पडती. कापूर दाटल्यावर ज्याप्रमाणे कापूर केळीची सोपटे उकलून कापराचे कण बाहेर पडू लागतात त्याप्रमाणे डोळ्यांवाटे आनंदाश्रूचे थेंब पडू लागले. उदयलेनी सुधाकरे जैसा भरलाची समुद्रू भरे तैसा वेळोवेळा उर्मी भरे उचंबळत असे.
चंद्रोदय झाल्यावर ज्याप्रमाणे समुद्र भरलेला असूनही त्यास भरती येते, त्याप्रमाणे अंतर्यामीच्या सुखाच्या लाटांनी तो वरचेवर डोलू लागला. ऐसा सात्विकाही आठा भाव परस्परे वर्ततसे हेवा, तेथ ब्रह्मानंदाची जीवा राणीव फावली. याप्रमाणे अष्टसात्विक भावांची एकमेकात चढाओढ लागून अर्जुनास ब्रह्मानंदाची राज्यप्राप्ती झाली. तैसाची तया सुखानुभवापाठी केला द्वैताचा सांभाळू दिठी, मग उसासौनी किरीटी वास पाहिली. त्याचप्रमाणे ब्रह्मानंदाच्या मागोमाग देव व मी असे द्वैत कायम राहिल्यामुळे अर्जुन श्वासोश्वास टाकून दृष्टीने पाहू लागला. तेथ बैसला होता जिया सवा, तियाचिया कडे मस्तक खालविला देवा, मग जोडूनी कर संपुट बरवा बोलतू असे. आणि ज्या बाजूला देव बसले होते त्या बाजूला वळून मस्तक लववून व हात जोडून प्रार्थना करू लागला. श्लोक 15वा. अर्जुन उवाच.
पश्यामि देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा भूतविशेषसङ्घान् ब्रह्माणमीशं कमलासनस्थं ऋषींश्च सर्वानुरङ्गाश्च दिव्यान्.
अर्थात हे श्रीकृष्णा, मी तुझ्या देहात सर्व देवांना त्याचप्रमाणे निरनिराळ्या जातींच्या स्थावरजंगम प्राण्यांच्या समूहास पाहतो. सर्व प्रजांचे नियमन करणारा, पृथ्वी कमलाच्या मेरुकर्णिकेत स्थित असलेला जो चतुर्मुख ब्रह्मदेव, त्याला व वशिष्ठादी सर्व ऋषींना आणि वासुकी प्रभृती दिव्य सर्पांना मी पाहतो. म्हणे जय जयाजी स्वामी, नवल कृपा केली तुम्ही, जे हे विश्वरूप की आम्ही प्राकृत देखो. अर्जुन म्हणाला, प्रभो, आपला जय जयकार असो. आपली आम्हावर मोठी कृपा झाली की आम्ही सामान्य जीवही विश्वरूप पाहतो. परी साचची भले केले गोसाविया, मज परितोषू जाहला साविया, जी देखिलासी जोईया सृष्टीसी तू आश्रयो. भगवन, आपण ही गोष्ट फार चांगली केली व तिच्या योगाने स्वभावतःच मला फार आनंद झाला. ती ही की सर्व सृष्टीला तुमचा आश्रय आहे असे मी आज आपल्या दृष्टीने पाहिले.
देवा मंदराचे नि अंगलगे, ठायी ठायी श्वापदांची दांगे, तैसी इये तुझ्या देही अनेगे देखतसे भुवने. देवा, पर्वतावर जसे जागोजाग दऱ्यांतून श्वापदांचे समुदाय असतात, त्याप्रमाणे या तुमच्या शरीरावर शेकडो इंद्रचंद्रादी लोक माझ्या दृष्टीस पडले. अहो आकाशीचिये खोळे, दिसती ग्रहगणांची कुळे, का महावृक्षी अविसाळे पक्षी जातीची. अहो, आकाशावर ज्याप्रमाणे ग्रहांचे समुदाय दिसतात किंवा मोठ्या झाडांवर जशी पक्ष्यांची घरटी दृष्टीस पडतात. तयापरी श्रीहरी तुझिया विश्वात्मकी इये शरीरी, स्वर्गू देखतसे अवधारी सुरगणैंसी. त्याप्रमाणे श्रीहरी तुमच्या विश्वरूपी शरीरात देवगणांसह स्वर्ग दिसत आहे. प्रभू महाभूतांचे पंचक येथ देखत आहे अनेक, आणि भूतग्राम एकेक भूतसृष्टीचे. हे प्रभो, या तुमच्या शरीरात महाभूतांची अनेक पंचके व भूतसृष्टीचे भूतापासून उत्पन्न झालेल्या निरनिराळ्या प्राण्यांचे समुदाय पाहत आहे. जी सत्यलोकू तुझ माझी आहे, देखिला चतुराननू हा नोहे, आणि एरीकडे जव पाहे तव कैलासूही दिसे. तसाच या तुमच्या शरीरावर सत्यलोकही आहे व तेथील ब्रह्मदेव तो हाच नव्हे काय? दुसरीकडे जो पाहावे तो कैलासही दिसत आहे. श्री महादेव भवानी येशी, तुझ्या दिसतसे एके अंशी, आणि तून तेही गा हृषीकेशी तुझ माझी देखे. पार्वतीसह श्री शंकर हे तुमच्या शरीराच्या एका भागावर दिसत आहेत. हे ऋषिकेशा, तुम्हालाही तुमच्या या शरीरावर मी पाहतो आहे.
पै कश्यपादी ऋषिकुळे इये तुझिया स्वरूपी सकळे, देखतसे पाताळे पन्नगेंशी.
कश्यपादी ऋषींची सर्व कुळे व स्वर्गासह पाताळही तुमच्या विश्वरूपावर दिसत आहे.
किंबहुना त्रैलोक्यपती तुझिया एकेकाची अवयवाचिये भिंती, इये चतुर्दश भुवने चित्राकृती अंकुरली जाणो.
किंबहुना हे त्रैलोक्यपते, तुमच्या या एक एक अवयवरूपी भिंतीवर 14 भुवनांच्या चित्राकृतीच काढल्या आहेत की काय असे वाटते.
आणि तेथींचे जे जे लोक चित्ररचना जी अनेक, ऐसे देखतसे अलौकिक गांभीर्य तुझे.
आणि त्या भुवनातील जे जे लोक तीच अनेक प्रकारची चित्ररचना आहे असे तुमचे अलौकिक मोठेपण दृष्टीस पडते. श्लोक 16वा.
अनेकबाहूदरवक्त्रनेत्रं पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपं
नान्तं मध्यं पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. अर्थात हे विश्वेश्वरा, हे विश्वरूप कृष्णा, मी तुला अनेक हात, उदरे, तोंडे व नेत्र यांनी युक्त असलेला असा, सर्व बाजूंनी अनंत रूपांनी युक्त असलेला असा पाहतो. मी तुझा आरंभ पाहत नाही, मध्य पाहत नाही आणि पुन्हा तुझा अंत पाहत नाही. त्या दिव्य चक्षूंचेनि पैसे चहूकडे जव पाहत असे, तव दोर्दंडिका जैसे आकाश कोंभेले. तुम्ही दिलेल्या दिव्यचक्षूंच्या बळाने चहूकडे पाहू लागलो तो तुमच्या बाहुदंडाचे ठिकाणी आकाशाचे कोंब आले आहेत की काय असे वाटते. तैसे एकची निरंतर देवा देखत असे तुझे कर, करीत आघवेची व्यापार एकेची काळी. त्याचप्रमाणे देवा, तुमच्या हातांनी एकाच वेळी सर्व व्यापार होत आहेत असे दृष्टीस पडते. मग महाशून्याचे नि पसारे, उजडली ब्रह्मकटाहाची भांडारे, तैसी देखतसे अपारे उदरे तुझी. व आकाशात अशी जगाची भांडारे उत्पन्न होतात त्याप्रमाणे तुमच्या शरीरावर अपार उदरे दिसत आहेत. जी सहस्त्र शीर्षयाचे देखिले, कोडीवरी होताती एकी वेळे, किं परब्रह्मची वदन फळे मोडोनी आले. तुमच्या हजार मस्तकांची कोट्यावधी मुखे जणू काय परब्रह्मरूपी वृक्ष वदनरूपी फळांनी लवून आल्याप्रमाणे दिसत आहेत. तैसी वक्त्रे जेऊती तेऊती तुझी देखतसे विश्वमूर्ती, आणि तयाची परिनेत्र पंक्ती अनेकासैंघ. त्याचप्रमाणे तुमच्या विश्वमूर्तीवर जिकडे तिकडे तोंडे दिसत आहेत व नेत्रांच्याही अनेक रांगा दिसत आहेत. पुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.